महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे की खरी शिवसेना ही कोणाची आहे. शिवसेना पक्षप्रमुख कोण आहेत, निवडणूक कोणी घेतली, कोण सर्व सहभागी झाले, निवडणूक अधिकारी कुठे बसले होते हे सर्वांनाच माहीत आहे. महापत्रकार परिषद जी घेतली जाणार आहे ती प्रथमच आता जनता आणि पत्रकार सोबत ही पत्रकार परिषद होत आहे, असे मत शिवसेना प्रवक्ते आनंद दुबे यांनी व्यक्त केले आहे.
असं आहे की राहुल नार्वेकरजींनी जे निकाल दिला आहे ती निकाल सर्वांना माहीत आहे. तुम्हाला पण माहीत आहे, आम्हाला पण माहीत आहे, राज्याची जनतेला माहीत आहे की खरी शिवसेना कोणाची आहे, कोण शिवसेना प्रमुख होते, कसा निवडणूक झाला होता, कोण कोण त्या निवडणुकीमध्ये सहभागी होते, निवडणूकच्या कोण अधिकारी तिथे बसले होते, हे सगळ्यांना माहीत आहे. ते सगळं घेऊन उद्या 16 तारखेला वरलीचं जे सरदार वल्लभभाई पटेल सभागृह आहे, ज्यांना आम्ही डोम म्हणतो, तिथे आमची एक महापत्रकार संवाद सभा आहे, ज्या पत्रकार परिषदेत जनता येणार आहेत. पत्रकार साथी आपण सगळं येणारच, पण जनता पण सहभागी होणार आहे हे बघण्यासाठी की शिवसेना खरी कोणाची आहे, कसा निवडणूकची आमची पद्धत आहे, शिवसेना पक्षप्रमुख कोण होते, कोणाचा फॉर्म साईन झाला होता, तर हे लोकांना माहीत पडेल, लोकांना माहीत आहे. आणि जे पण सर्वे पण येत आहे की खरी शिवसेना कोणाची आहे आणि तुमचा निकाल द्या, तर जनतेच्या बाजू, जनतेचा कल आमच्या बाजू आहे. सर्वांना माहीत आहे की उद्धव ठाकरेजी शिवसेनेचे नेते आहेत आणि ठाकरे शिवसेना हे एकच नाव आहे. पण दुर्दैवी आहे की भारतीय जनता पक्षाने एक षडयंत्र करून हे जाहीर निकाल दिला आहे विधानसभा अध्यक्षातून माध्यमातून. पण बघू, उद्या आमची पत्रकार वार्ता आहे, काय काय बोलायचे आम्ही बोलू.
राऊताकडे संपादक पद तरी पूर्ण आहे का, असे आशिष शेलारने विचारले आहे.
ठीक आहे, आशिष शेलार मुंबई भाजपचे अध्यक्ष आहे, आमदार आहे, ते काही पण विचारू शकतात, because ते महाशक्ती झाले आहेत, त्यांच्याकडे महाशक्ती आहे. तर असे नेत्यांवर काय बोलायचा आणि किती बोलायचं. संजय राऊत साहेब हे सामनेचे संपादक आहे, तुम्हाला पण माहीत आहे, आम्हाला पण माहीत आहे. ते पत्रकार पहिले आहे, नंतर राजकारणी आहे. तर एक पत्रकारावर अशी टिप्पणी करायची शोभा देत नाही आशिष शेलारसारखे नेत्यांना. पण ठीक आहे, आता ते अहंकारचे चरमसीमावर सगळे बसले आहेत. त्यांच्याकडे सत्ता आहे, ते काही पण बोलू शकतात, काही पण करू शकतात.
तर शेवटचे प्रश्न आहे, शंकराचार्याने विरोधाचा पवित्रा घेतल्यानंतर आता शंकराचार्यावर टीका होत आहे, याबद्दल आपली काय?
कोणी पण जे भाजपावर टीका करेल, चाहे शंकराचार्य होऊ द्या, तुम्ही होऊ द्या, मी होऊ द्या, जे पण भाजपाची कार्यपद्धतीवर टीका करेल त्यांना सगळ्यांना हे सगळे मिळून देशद्रोही घोषित करणार, राम विद्रोही घोषित करणार. कारण असं आहे की ह्यांच्या मन आहे की जे आम्ही बोलतो, जे आम्ही सांगतो तेच खरं आहे, बाकी विरोधक जे सांगतात ते खोटं आहे. अशी राजकारण पूर्वी कधी आम्ही बघायचे नव्हतो. पण ठीक आहे, दुर्दैव आहे की अशी सरकार, अशी पार्टी आज सत्तेमध्ये बसली आहे की त्यांच्या नेत्यांमध्ये किती अहंकार आहे बघा तुम्ही, काय बोलायचं.